हे पानं, हे हळदीच्या पानामध्ये बनवतात, पानमध्ये. आज बनवलं आईने, दाखवतो बघा, हे बघा. हे पान बघा, ह्याच्यामध्ये पिठाचा सारण असतो, पीठ असतो, जवसा असतो. हा. बरोबर? तर तुम्हाला पण दाखवतो.
काय गं? काय गं?
मस्त लागतं.
काय गं?
जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. म्हणजे आज चाललो आहे आम्ही बागेमध्ये, जी जवळ बाग आहे, नारळाची बाग आहे, नारळ आहेत, हापूस आंबे आहेत, चिकू आहेत, पेरू आहेत. तर गावाला आल्यानंतर गेलो ना तिकडे, तर आता मी चाललो आहे तिकडे. तर तुम्हाला छोटीशी बाग आहे ती दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये. आणि काय काय मिळेल, चहापत्ती आहेत, गवती चहापत्ती आहे आणि करिंदे बोलतात, करिंदे असे उकडून खातात, कंदमुळे. गेल्या वर्षीसुद्धा भेटले होते, यावर्षीसुद्धा भेटतील तिथे, बघूया जाऊन आता. तर तिकडे चाललो आहे, जवळच आहे, इथे बाजूलाच आहे, 5 मिनटाच्या रस्त्यावरती आहे, 5 मिनटाच्या दुरीवरती. आणि नवीन हापूस आंबे पण लावलेत आणि काजू झाडेसुद्धा लावलेत, ते सुद्धा बघायला मिळतील या व्हिडिओमध्ये. चाललो तिथेच आता. आता मी बागेत चाललो आहे, इथे चाललो खाली, खालीच बाग आहे इथे. का रे? ही बाग आहे, केलेली झाडं आहेत, ते कलम आहे, ते हापूस आंबा लावलेला आहे. माकडे काय ठेवत नाही, सर्व घाण करून टाकतात, सर्व तोडतात सर्व. डुकरं आली होती.
रात्री आला होता.
हा, इथे कंदमुले असतात, ते कंदमुले खाल्ले डुकराने उकरून. डुकर आहेत भरपूर आहेत इकडे डुकर. हे बघा पाय बघा, इकडे मोठे मोठे पाय आहेत डुकरांचे, पाय मोठे आहेत एवढे.
मी असतं गावाला राहिलं तर पकडलं असतं ना.
हा एक माड काढला वाटतं, हा माड खोदून काढला.
तो ढाकण ठेवताय तरी पण.
हे बघा.
करिंदा सगळं खाल्लं उकरून, एक करिंदा नाही ठेवलं.
बघा डुकराचे पाय बघा एवढे मोठे मोठे आहेत. सर्व खाल्ले डुकरांनी इथे, काय ठेवलं नाही. म्हणजे एक सकाळचं किंवा रात्रीचं असेल. हे छोटे पिल्लं पण आहेत बघा, छोटे पण डुकरांचे पाय आहेत.
एक करिंदा नाही ठेवलं.
हे बघा, हे डुकरांचे छोटे पाय आहेत हे. त्यांची गँगच आली होती इकडे. हे बघा, सर्व खोदून टाकलं आहे.
एक तरी करिंदा ठेवायचा होता.
हे पूर व पेरूमध्ये हे
इथे काजू झाड आहे, मागे लावलं ते काजू झाडं.
डुकरं आलेच नाही.
हा इथे तोतापुरी, तोतापुरी आंबा आहे. इकडे काजू झाडं आहेत. हा रायवली आहे, रायवली हापूस आहे. मस्त फुलं झाली त्याच्यावरती. गवत आहे इकडे अजून, गवत साफ नाही केलं. ह्या साईडला पण नाही साफ केलं. इथून गेली डुकरं. हा इथून खोदलेला आहे, तिकडे पण खोदलेला आहे डुकराने. हे डुकर काय ठेवत नाही इकडे. काय आपण लावलं ना खायची वस्तू काही लावली शेतामध्ये तर काय डुकर ठेवत नाही इकडे, सर्व खोदून टाकतात. भाताची वरती शेती आहे, तिकडे जातात डुकर, तिकडे नासधूस करतात. आणि आता इथे सुद्धा आले तेव्हा डुकराचे खोदून ठेवलं सर्व डुकराने.
हा सुद्धा खाल्लं. आला पण खाल्लं. काय ठेवलं नाही आलं.
हे नारळ आहेत,
म्हणजे मुरुंड्या होत्या.
नारळावरती मस्त नारळ झालेत. हा छोटा नारळाचं झाड आहे आणि तो मोठा आहे तिकडे,
सगळा वाडा करून टाकलं. वाडा.
त्याच्यावरती पण आहेत. तर आता मी पाणी प्यायला नारळ काढतो.
एक एक पाय केवढा मोठा.
कढीपत्ता आहे, हे छोटा नारळ आहे, हे हल्दीचं आहे,
जाल लावायला पाहिजे. जाल लावला की येत नाही मग ते.
कुठं जेवढा होता करिंदा तेवढा खाल्लं ना सगळा करिंदा.
मनी प्लांट, हे कोकम आहे, चिक्कू आहे, ते पेरू आहे इथे, ते नारळ तिकडे आहेत. आता नारळ काढण्यावर पाणी प्यायला.
कोकणीकडं
ह्या ते कंदमुळं आहे, ते काढते आई आता.
वाटत नाही आज 400 रुपये तुला 200 रुपये 100 रुपयाचे फटाके येते. दोघंच आम्ही
गल्ला तर मला.
आणि फासका लावलं ना ती येणारच नाही बघ तू, असं असं जायचं.
खालती गेला अजून. हा त्याला काढायला भेटला नाही वाटतं. काढू काय मी? हे असे कंदमुळे आहेत. ही बघ गेली फोन की काय.
काय हे नरोक झाला का नाही झाला का काय नाही.
ही कणका बोलतात ना याला.
हो. रांड मुंगली आल्या वाटतं. कुटकी लागली का काय? पण ह्या पावसात मी अशी कामं नाही करत हल्ली.
खाली माती खाली असतात. मोठे मोठे खाली डुकराने, छोटे छोटे ठेवलेत.
नाही, ही नाही खाल्लं, वर सगळा खाल्लं माझं.
हा, म्हणजे तेच मोठे मोठे होते वरती खाल्ले, हे छोटे छोटे आहेत वरती पण असेच असेल छोटे.
नाही तर काय, ई मोठी मोठी ती.
मोठी मोठी ना वरती.
हम्म.
तेच मोठे मोठे खाल्लेत वरती डुकराने आणि छोटे आहेत ते ठेवलेत.
बस.
ते एवढीच मिळाले एवढ्या भागामध्ये. हे बघा, एवढी मिळाली, ते पण लावले खाली.
व्हिडिओ काढायचा ना चांगला. एवढे इथं रानातले मोठे मोठे प्राणी येतात, खाऊन जातात.
काही नाही झालं त्यांना माहिती आहे. उकरलं नाही बघ.
इथे काय नाही आलं, इथे छोटे छोटे आहेत. इथे डुकराने उकरलं नाही, म्हणजे त्यांना अंदाज येतो कुठे काय असेल तर.
नाही.
हे शाल काढले पाणी प्यायला नारळाचे 8 आहेत.
पिटतोय हा माझा. राहिला. हा बरोबर फेकला मी एन टाइम.
इथे बाहेर वाजवत आहेत. संध्याकाळचे लावायला बाहेर भेटत नाही, पाऊस असतो. इथे लावतायत बाहेर.
बघला होता हो हो.
इथं डुकरांनी खोदलं आहे. आज म्हणजे कंदमुळे खाल्ले डुकरांनी. हे बघा,
आता आंघोळ करणार आहे.
वरचे करिंदे काढू काय का?
कुठं आत?
हो वरती
काढ.
काढतो, नाही तर पडले तर ते पण खातील. हे केळीची पानं आहेत इथे.
अरे पाय सरळ बाबू,
हा सरतील पण बघतो, चढायला भेटलं तर.
राहून दे वर हात नाही तर
पडले तर ते खातील परत.
खाटीन पा.
बघतो इथे जाऊन. कमी आहे, जास्त नाही, एकच मोठा दिसतोय. पण बघतो, पाय सरले तर परत उतरतो. एकच मोठा भेटला. कुठे दिसतात का अजून? पडला खाली. तुका झाड काढायचं आहे काय?
गेल्या करिंद आणतात.
गेला ह्याला कुठं
उतर चढाव.
काय असतं गोट्या?
करिंद.
हा.
वय.
पाय सरतात. उतरले, दोन भेटले वरती. अजून असतील ते डुकर खातात इकडे खाली पडले तर, म्हणून दोन काढले. एक फुलाचं झाड आहे इथे.
नाही ना हाय.
हा सोनचाफा.
गेली घे.
फुलं अजून झालीच नाही, फुलं झाली होती मागे, माकडे खातात. हा हापूस आंबा आहे, तो फणस आहे, हा पेरू, तिकडे चिकू आहे, कोकम आहे.
घे, फाटी घे. लावला लावला.
नारळ घेतले पाणी प्यायला. रस्ता नाही अजून झाला इकडे. गवत खूप आहे, पाऊस पडतोय ना, त्यामुळे गवत आहे अजून, पाय सरतायत. तर नारळाची गोणी एक भरले आणि थोडे कंदमुळे घेतलेत, उकडून खायचे असतात, भाजी पण करायची असते. तर ते आता पाण्यावरती जातो, विहिरीवरती धुवायला कंदमुळे. हा राहू दे, भिजेल तो. आता काय करणार? अरे आता करून दे, देवळून काढलेले मातीतून कंदमुळे, ते इथे धुवायला आले विहिरीवर. पानं फाटतील तशी तू. इकडे.
यांना ना अजून टाइम होता उकराय.
हा, पण ते काय ठेवली थोडी असते त्यांनी. त्यांना माहिती पडल्या ते आले. आता एवढा राहिला असेल.
वरला ते बघू.
काय? काय वेळ कुठे गेला तो? ते दाखव. हे बघ, एवढं काढलेलं, अजून थोडं खालती आहे. मातीवर ते काढलेलं आहे. ते आई नंतर काढलं. ह्याला काय बोलतात?
जवळ
पाऊस बघा केवढा येतोय, जोरात पाऊस आला.
काय काय चप्पल घे, ये लवकर. हा. चला, तिकडे कंदमुळ धुवायला गेलो, पाऊस खूप आला. खूप पाऊस पडतोय, म्हणजे असं वाटतं की पावसाळीच चालू आहे आता. ऑक्टोबरचा महिना, दिवाळी चालू आहे. दिवाळी पण संपली. भात कापायची सीझन आहे, भात नाचणी कापतात आणि पावसाची सीझन बघा, एवढे जोरात पाऊस येत आहे, असं वाटतं की पावसाळा चालू झाला आहे आता. जशी पेरणी होते जून जुलैला, शेतीची कामं चालू होतात, तसं पाऊस पडतो आहे. तर आता मी घरी चाललो. कंदमुळं किती आली भेटले ते आता घरी जाऊन तुम्हाला दाखवतो. किती आहेत नारळ?
आठ.
आठ नारळ. आठ नारळ घेऊन आलो शेतावरून. आणि हे कणकं आहेत, चिनी आणि कणकं आहेत, उकडून खायचे. भाजी पण करतात, उकडतात पण. उचल. बघा, बागेत गेलेलो तर बागेतून शाल काढलेत. तिथे टोटल आठ आहेत पाणी प्यायला. अजून आहेत खूप, पण ते सर्व नाही काढलेले, अर्धेच काढलेत. आणि अशी चिनी काढलेली आहे, ही चिनी आहे, अजून आहेत तिथे. थोडा मुंबईत घेऊन जाणार आणि थोडा इथे ठेवणार आईला. गेलो तर बागेतून शाल काढलेत नारळ पाणी प्यायला, आठ आहेत. अजून एक आहे. मस्त मोठी साईज आहे नारळाची, पाणी पण असेल आणि मलाई पण असेल. मलाईवाले नारळ पाणी. एक आहे ना? आपल्याला एक एक आहे ना.
उलटू का पत्ते? माझ्या उलटू ना. वाटलं तर परत दिसतो. एक कबाच्या राणी आहे.
जा ग्लास घेऊन ये. ग्लास. हां, मस्त कालीच्या या चहा प्यायला. तर मी गेलो होतो महाराजा बागेमध्ये, नारळ आणलेत पाणी प्यायला, मुलं आणल्यात आणि
काय पितास?
जास्त काही भेटले नाही. डुकराने खाल्लेच भरपूर होते. डुकर आले जास्त, जाम खाल्ले त्यांनी डुकराने. नासधूस केले, खड्डे वगैरे खूप पाडलेत.
गोटी लाव पहिले.
आणि जेवढे भेटले तेवढे घेऊन आलो.
गोटी लाव.
तर ही व्हिडिओ इथे संपवतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा व्हिडिओ आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.